महाराष्ट्र नंबर वन न्यूज चॅनलचे संचालक माननीय श्री नितीन मुळे सर आपले मनोगत व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करते.
सर्व मातृशक्तींना नंबर वन न्यूज चॅनल अमरावतीतर्फे हार्दिक शुभेच्छा आणि त्रिवार प्रणाम. आज मातृछाया सोशल सेंटर या माध्यमातून जागतिक महिला दिवस हा मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. तर सक्षमीकरण करताना प्रत्येक सेक्टरमध्ये महिला अबला आहे, महिला काही करू शकत नाही, महिला कोणत्याही प्रकारचा घरातला निर्णय घेऊ शकत नाही, आर्थिक टाळेबंद सांभाळू शकत नाही, असं आपण आपल्याच घरात बोलतो. परंतु आपणा सर्वांना माहीत आहे की घरात कोणाची चालती असते. बाहेर जरी पुरुषाची सत्ता असली तरी घरात कधीही पुरुषाची सत्ता नसते, हे लक्षात घेणं खूप महत्त्वाचं आहे. कारण निर्णय, घरातले निर्णय ही मातृशक्तीच घेत असते.
तुमचा मुलगा, तुमची मुलगी जर घडत असेल तर ती फक्त आईच्या संस्कारामुळे घडते.
आणि मातृशक्ती.
त्यामुळं सर्व तो श्रेय जे आहे ते आईचं आहे. आणि एक आई आपल्या मुलीवर कधीच अन्याय करू शकत नाही. त्यामुळं महिलांवर अत्याचार होताना ती आई संस्कार देताना ती पहिले सांगते की बाई, मी हे भोगलेलं आहे, त्याच्यावर आपण काय पर्याय करायला पाहिजे. ही जेव्हा आई जेव्हा आपली मुलगी सासरी जाते तेव्हा निश्चितच ती आई त्या मुलीला एक संस्कार, एक सल्ला देऊन जाते आणि मला नाही वाटत की तो सल्ला कुचकामी ठरत असतो. त्यामुळं महिला सक्षमीकरणासाठी आपणच कुठंतरी आपल्या विचारानं आपण अबला नाही तर आपले विचार आपण अबला बनवलेले आहे, त्यामुळंच आपण कुठंतरी मागे झालेलो आहे. आता सर दोन तीन वक्ते इथे बोलून गेले, मला इथे तर बहिणाबाई चौधरींचं साक्षात रूप वाटलं. आजीने जे कविता म्हटली ती बहिणाबाई चौधरीची एक आठवण करून दिलेली आहे की अशिक्षित असो की महिला सुशिक्षित असो, पण महिला ही संस्कार घडू शकते, ते काम पुरुष कधीच करू शकत नाही, कारण त्याला आर्थिक व्यवहाराचं माहित आहे, पण संस्कार घडवण्याचं काम ही महिला करते. त्यामध्ये किती सावित्री आहेत? एकही नाही का?
एकच हात वर आहे का बरं? मग इथे तुम्ही मागे आहात ना, मग तुमचे विचार मागे आहेत, त्यामुळे तुम्ही कधीच महिलांना म्हटलं नाही की तू मागे. ही पुरुषांनी महिलांना शिकलेले नसताना शिकण्यासाठी प्रोत्साहित केलेलं आहे. हे उदाहरण खूप आहे. आज महाराष्ट्रात सर्वात जास्त जर कोणत्या क्षेत्रामध्ये जर काम करत असेल तर ती महिला आहे. आता खूप सारी उदाहरणं दिले. सरांनी जर स्पष्ट सांगितलं की ब्युटी पार्लरचं जे प्रशिक्षण आहे घरोघरी जागोजागी तुम्ही रोडवर जर गेले तर आहे, पण तुम्हाला माहीत आहे का ब्युटी पार्लरचं प्रशिक्षण जर घेतलं नाही, जर या पद्धतीचे जे मातृछाया सोशल सेंटरच्या माध्यमातून जे प्रशिक्षण घेतले त्याचे परिणाम काय होतात माहीत आहे का? त्याचे परिणाम एक उदाहरण सांगतो की जर आपल्यामध्ये जर एखादं कौशल्य असेल, आयुष्य सांगता येत नाही. मी इथे बस बोलत आहे पण मी घरी जाताना घरी जाऊ शकतो, मदत काय होईल काही भरोसा नसते. मग यदा कदाचित अशा वेळी त्या महिलांच्या घरचा कर्ता पुरुषाचं काही झालं तर महिला कोणावर डिपेंड राहणार आहे? मग काय करतात? मग त्यावेळेस हळबळतात महिला. ब्युटी पार्लरमध्ये महिला सगळा महिला काम करताना तुम्ही बघितलं असेल, पण तुम्ही पुरुषांच्या दाढी बनवणाऱ्या महिला बघितल्या का? कधी ऐकलं आहे का? महाराष्ट्रात अशा चार ते पाच महिला आहेत ज्या महिला पुरुषांच्या दाढी बनवतात. अशा काही महिला आहेत की ज्यांचे पती हे ट्रक ड्रायव्हर होते आणि त्यांचा अपघाती मृत्यू झाला म्हणून त्यांच्या हातात स्टेअरिंग आलेले आहे. हे का घडलं? कारण त्यांना दुसरं काही येत नव्हतं. ज्या महिलांनी पुरुषांच्या सेविंग करायचा व्यवसाय सुरू केला, कारण त्यांच्या घरच्या पुरुषांचा शेविंगचा व्यवसाय होता. मग त्यांनी फक्त ते बघून, कारण त्यांच्याकडे दुसरं स्किल नव्हतं, त्यांना कोणी ट्रेनिंग घेतलेलं नाही, ब्युटी पार्लरचं ट्रेनिंग घेतलेलं नाही, त्यांनी बचत गटाचे जे स्टॉल आहेत त्याचं कोणतं प्रशिक्षण घेतलेलं नाही. त्यामुळं त्यांच्यावर परिणाम काय होतं, बाहेर जाऊन भीक मागण्यापेक्षा नवऱ्याने जे काम केलेलं होतं ते पाहून पाहून त्यांनी सेविंगचं काम शिकलं आणि तोच आपला व्यवसाय बनवला. ज्या महिला ट्रक ड्रायव्हर होत आहेत त्या महिलांनी आपला नवरा कशा प्रकारे स्टेअरिंग हाती पकडतो, कशा प्रकारे ट्रक चालवतो त्या पद्धतीचं ते बघितलं आणि स्वतः तो ट्रक चालवणे शिकले. पण दुर्दैव असं की त्यांनी शिकायच्या वयात जर ट्रेनिंग घेतलं, कौशल्य आधारित प्रशिक्षण घेतलं असतं, मग शिलाई मशीन असो, ब्युटी पार्लर असो किंवा इतर, तर त्यांना आज ये वेळ आली नसती. म्हणून इथं बसलेल्या सर्व मातृशक्तींना एकच विनंती आहे की तुम्ही शिक्षण किती करा हा त्यामध्ये वादाचा विषय असू शकतो. तुम्ही किती शिक्षण घ्या, जास्त शिक्षण घ्या, कमी शिक्षण घ्या, याबद्दल मी बोलणार नाही. पण एक मात्र निश्चित सांगतो की आपल्या घरच्या मुलीला म्हणा किंवा सुनीला म्हणा, एक तरी कौशल्य आधारित प्रशिक्षण तुम्ही दिलंच पाहिजे. कारण जर तुम्हाला वाटत असेल तर ती कुठंतरी उद्या तोंडावर पडू नये, ती कुठंतरी उद्या पोटा पाण्यासाठी भटकू नये, तर तिला सक्षम केलं पाहिजे. त्यासाठी तिला कौशल्य आधारित हे प्रशिक्षण देणं खूप गरजेचं आहे. नंबर वन न्यूज चॅनलच्या माध्यमातून आजच्या जिजाऊ हा उपक्रम आपण आपल्या नंबर वन न्यूज चॅनलच्या माध्यमातून चालवत असतो आणि आजच्या जिजाऊच्या माध्यमातून शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या महिलांचा आम्ही सन्मान करत असतो. त्याचबरोबर ज्या महिला वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कर्तृत्व सिद्ध करतात त्या महिलांचा आम्ही सन्मान करीत असतो. मागच्या वर्षी आमच्या चॅनलच्या माध्यमातून विदर्भस्तरीय आजच्या जिजाऊ गौरव पुरस्कार घेण्यात आला, ज्यामध्ये अकरा महिलांचा सन्मान होता. आणि सर्वात महत्त्वाचं आकर्षण आमच्या त्या विदर्भस्तरीय आजच्या जिजाऊ गौरव पुरस्काराचं वैशिष्ट्य असं होतं, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त झिंगूबाई बोलके यांची स्टोरी एकदा निश्चितच तुम्हाला वेळ असला तर निश्चितच मॅडमकडून ते स्टोरी घ्या, मी त्यांना सुद्धा पाठवतो. त्यांनी जेव्हा आपला प्रवास सुरू केला होता तर त्यांनी पायाला चिंध्या बांधल्या होत्या, पळसाचे पानं बांधले होते. आज त्या देशात चार दौरे करून आहेत. राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त झिंगूबाई बोलकेंचा समावेश आपण मागच्या वर्षी विदर्भस्तरीय आजच्या जिजाऊ गौरव पुरस्कारामध्ये येतो. आणि आज मला वाटतं की तुम्ही खूप वेळचे बसलेले आहात, खूप वेळचे बसलेले आहेत, थोडं पाच मिनिटासाठी उभे राहा आणि एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. या जोरदार टाळ्या तुम्ही कोणासाठी वाजवता? या जोरदार टाळ्या कोणासाठी वाजवता? स्वतःसाठी. Very good. पण आज ह्या टाळ्या जोरदार वाजवतात याच्या मागचं वेगळं वैशिष्ट्य आहे आणि त्यासाठी मी तुम्हाला जोरदार टाळ्या वाजवायला लावतो आणि मी आमंत्रित करतो माननीय सिस्टर हिराताई पारखे. मी विनंती करतो की त्यांनी पाच मिनिटासाठी स्टेजवर यावं. मातृछाया सोशल सेंटरच्या माध्यमातून सिस्टर ॲडव्होकेट सिस्टर हिराबाई पारखे यांचं जे कर्तृत्व आहे त्यातून आम्ही वीस महिलांचा सन्मान करतो आणि त्यातच पारखे मॅडमची निवड झालेली आहे. त्यांच्यासाठी एक जोरदार टाळ्या उद्या आणि इंगळे मॅडमना मी विनंती करतो त्यांचं पुष्पगुच्छ देऊन उद्या होणाऱ्या समारंभाचा आज थोडं ॲडव्हान्समध्ये त्यांना एक शुभेच्छा देऊया. पण तोपर्यंत तुमच्या टाळ्या थांबल्या नाही पाहिजे, जोरदार टाळ्या उद्या.